मासं मारणार नाही माझ्यापेक्षा मासं मारलेलं आहे.
किरवी आहे तुझ्या मी
चष्मा नाही माझा.
मोठं मोठं तुम्ही अजिबात काय खाणार नाही.
नाही नाही, माझ्या घरात म्हणजे
वो मछली खाने का कौन है?
खर्चा मी
खानेवाला कोण
वो भी मदद करो. वो मछली खाता है कौन?
म्हणजे
हम तो अभी एक महीने के बाद आए हैं, इतना मछली मिला है, वो ओरिजिनल मछली है.
आहे मला लवकर जा.
गंडा दिया, दो दो पकड़ता है. देखो ये ऐसा पकड़े बाहर है, उसने जंप किया तो है मेरे पास एक नंबर बाबू, एक नंबर.
अरे गेला. हम्म,
भाईचा नादच खुळा.
दांडकी दांडकी
मस्त, एक नंबर.
मिळाली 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 मिळाली. सोड तू, डोकं धर म्हणजे मी सोडतो इथला.
तो डोकं धर, सोडू नको.
बोललो ना काढ.
डोकं धर.
सोड सोड काढ वर.
आहे मोठा आहे.
मोठं आहे.
श्यामबाई पण एकदम
हे आम्ही त्याच्यामध्ये टाकतो.
अरे तू बाहेर
शोधत शोधत आम्ही जंगलातून कसे तरी गाडीजवळ जातोय. या पुढं वाट आहे बघ, ये पुढं वाट आहे इथं.
मुंबईवरून आलो पण मला भजी भेटली.
भजी भेटली.
पूर्ण कोंडीतच पूर्ण पा आंब्याची झाडाची फांदी पकडली आणि झाडाची फांदी तुटली आणि मी डायरेक्ट कोंडीमध्ये, बूट एकीकडे मी एकीकडे, अशी परिस्थिती. हा नाथ खुळा
बाबू तुला अजून वर रिटर्न मारतो, पण बाबू मला जाऊ दे, मरू दे.
नाही, मला सवय यांच्याबरोबर, मी काय आमचा याच्यावर.
एक नंबर.
नमस्कार मित्रांनो, आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे ना तो फिशिंगचा व्हिडिओ आहे.
पागडे बरोबर आहे.
तर आमच्या इथे आता आले एक एक जमा व्हायला लागले जायला.
हे पण तुझं आहे ना? हे तुझं नाही, हे पागडं आहे ना,
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा.
हे पागडं वड्या असं पागडं वड्यात मासा भेटणार नाही.
Thank you. आता श्यामला बोलवतो. अच्छा, इकडे बोलवतात कशामध्ये शिट्टी मारून.
हे चांगलं
आता श्याम आला. श्याम बाय, चला श्याम आलाय, बापू काका आहे, आणखीन
हे पण तुझं आहे ना?
माझंच आहे.
ही ही वळणी आहे ना, ही वळणी ही माझ्या चुलत्याची वळणी आहे.
विकास आहे
होय ना.
आणि माझी जी पागडी आहे हा चुलता होता राजाराम भाऊ,
आणि रुपेश आहे.
अच्छा.
बापू काका पागर चेक करतायत, चेक करतायत, त्यांचा विषय चेक करण्याचा चालू आहे पागरी वगैरे.
पंधरा पागडी वळून दिलेली मला मुंबईला असताना, तीच मी वापरतो. मी विकत पागडं घेत नाही. विकतचं पागड्याचं काय होतं माहिती आहे, ते घरं मोठे असतात,
आणि आमचे आमचे श्यामबाई
नमस्कार,
त्यांना पण
आले.
ते सात वाजलेत, आम्ही आता मासे मारण्यासाठी निघालो आहे.
मासा दोन पण हे कुठीच लावले काय भेट
ओके, तर मित्रांनो, ए चहा घे, चहा.
ती जपली गेला, पण बॅटरी चांगल्या माणसाच्या हातात दे, कारण ती एकदा पाण्यात गेली का बॅटरीचा लेवा
ये की बात
तर मित्रांनो चाललोय आता आम्ही.
लागला.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो.
हा बघा इकडे माझं पागडं दे रे, माझं पागडं कुठं
माझ्याकडे कुठं पागरा आहे? ए रुपेश, पागरा माझ्याकडे आहे.
ह्या दोन माणसं.
बाबा? बघ गोळ्या अशा लावायच्या.
हा,
वन के जी पागरा, तुझं पागरा दाखव ना विकास.
हम्म, बरोबर.
वन के जी पागरा दाखव तुझं जरा.
मला मोठं दे मला
वन के जी पागरा आहे ते दाखव जरा तुझं.
बाबा. हे बघ गोळ्या अशा लाव.
मित्रांनो चाललोय, एक गाडी पुढे गेले. मित्रांनो आता उतरलो आम्ही.
मित्रांनो, रात्रीचे नऊ वाजलेत आणि मासेमारी आता स्टार्ट झाले. तर आम्ही उतरलोय मासेमारी करायला. भाळा दाखवा हो. हा बघा, हा भाळा आहे श्यामभाईकडे, दिसत नाही भाळा. बल्ब बाजूला करा. हा हा बघा,
मग तू पाटणं राहशील तेव्हा घे.
तुझ्या पांढरा एक त्याच्या पांढरा.
दाखवीत नाही, कपकन टाकतो.
पाटणं माझ्या नको तू राहा.
होय
श्यामभाईन खेकडा पकडला भाळ्यान.
भाड्याने
गेमच केला त्याचा, नाही गेम केला त्याचा पूर्ण भाळ्यानच गेमच करून टाकला श्यामभाई. <laughs> बापू काकाने हा पकडलाय बघा, सॉलिड.
ना झाटा एवढा पकडला ते एवढा उशीरला बोल भिजल तुझा.
पण डेंग अरे चावला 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 बरबटला नाही, चावला फोडला फोडला.
चावू दे झाट मारी चावलं तर तू पकडलास कसा?
माझे बल्ब आहे ना भांगला, साडला फोडला नाही धावाऱ्या.
हे शिरप्या हे पकड, ह्याचा फोडला ना बघ अंगठा.
धर
ए आई, हाताला चावलाय तो,
हे
फोडू दे.
काढ डेंगा काढ.
शिरप्या त्याला टाक. अरे बॉट घेतला ना
हे हे आधी पहिलं मोड याला हा अडत जातोय, हा चावतोय आहे सर.
बॉट टाकला टाकला चावून बॉट.
काढ
चावला, जोरात चावला आहे
तिरवी केवढी बापू, तिरवी वारती
चावलाय सर, रक्त गळतय. हे एक आहे, हे एक ह्याला ह्याला की तसं मला आणि फोडीले.
लय कोंडीत नको, काय फोडू
धरली धर गड.
फुकट भिजायला हे दररोज बारीक बारीक पकडायचं असेल.
ए समोर याला
पकडा बघू.
बारीक बारीक पकडा म्हणतो. फोडला ना, मरू दे, पाण्यात चालता.
पाण्यात नाही येणार नको, चांगलं झाट नाही असा उभा राहायचा.
भाई, एक जबरदस्त पकडलाय.
मी आता ते खडपर राखतो.
कुठला आहे का मासा?
क्या मालूम कौन सा है,
हम्म
तो अंग्रेजी बोलने वाला है ना.
हम्म जबरदस्त.
ओके
हम्म. तर मित्रांनो, मासेमारी चालूच आहे. हा तो बघ, त्याच्या पुढे बघ आहे काय.
जमलिंग मग कसे, हे जमलिंग शब्द महत्वाचा आहे,
हा जमलिंग जबरदस्त. हम्म
जम महत्वाचे हे बघ डाल दिया ते
हम्म विकास हम्म विकास जमलिंग मध्ये मासे पकडतोय.
तो मेरे को जरा गंदा दिया, दो दो पकड़ता है.
ते आराम से पकडा, गडबड करू नका.
ये देखो ये ऐसा पकड़े बाहर है, उसने जंप किया तो है मेरे पास एक बाकी है, ऐसा ऐसा है मौजूद.
अरे गेला. हम्म हम्म मौजूद है.
ये देखो ऐसा ऐसा इधर झोली में, इसको क्या बोलते हैं, भगवान तुम्हारे आया है.
हम्म हम्म झोली में डालने का झोली.
दुआ मांगनी
<laughs> तर मित्रांनो, थंडी पण लागते आणि याला काय ना काय गाणी आठवत आहेत विकासला.
दुआ मांगनी
दुवा मागतोय कसली.
हा बघ, हा बघ, हा
अभी देखता है ना मैं.
हम्म.
ये मेरे को जरा सुरती मांगता है. टोबैको, इन टोबैको जो
बारीक मारला
स्पेलिंग आता है क्या?
हा, टोबॅको
दे दो. इधर इधर मछली है, ये देखो ये देखो, ये कैसा पकड़ दे देखो.
बघा, टोबॅको
ये तंबाखू देना जरा, एनर्जी देना, एनर्जी एनर्जी महत्वाचा आहे ना.
पळाली बघ पुढं. हम्म, थांब.
विमल्स वगैरे आहे बाबू, विमल दे ना जरा.
हा म्हणजे
आता काय काय झाला? घे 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 ना, बारीक बारीक.
वर गेला.
या खाया
हा बघ इथे दोन दगडामध्ये. हा बघ, हा पुढे बॅटरी मार. हा तो बघ, हा बघ तुझ्या बॅटरी
कुठल्या दोन दगडाच्या मध्ये हा तुझा मासा एका माशासाठी एवढा बोलू कर, चार मासे सोडून.
हम्म
दोन होते.
हे बघ, हे मिलाय
काय दांड काय
हम्म बहुत बढिया मिला है.
दांडगा म्हणजे दांडगा असला ह्या दांडगा हे असले दांडगे किती असतात बापू. इकडे ये तू.
मी तर सगळं साफ करीन, माझ्याकडे द्या पागरा.
काय हा बे, हा तुला दिसला?
हे
तो दोन होते बोललो तुला ना.
आता डाव्या बाजूला बघ ना, तिकडे खूप आहेत मासे तिकडं.
इकडे
हे विकास.
हा बघ
हा बघ कसा फडफडताय.
हम्म.
फडफडत आहे.
माझा व्हिडिओ खतरनाक भेटणार याला. ते चंद्याला पाठवून का व्हिडिओ?
चंद्या बघणार व्हिडिओ.
चंद्या डरतो मला.
चंद्या डरताय.
नाही रे, उसका मैं शिकाव आहे ना.
हम्म.
अरे तंबाखू बाबू विमल तरी दे,
थांब, इकडे दे, इकडे इकडे.
हे घे तुला म्हणतो
जरा एनर्जी लागू दे.
अरे माझ्याकडे आहेत खिशात, थांब
एकदा म्हणतोस विमल देणार.
हाय तो कोणतरी एकांतरी द्या पहिला आधी बाबूराव.
थांब थांब थांब. हम्म
आधी बघतो मी.
हम्म
चाकर नवीन येतात ना, प्रत्येकावर तीन तीन घ्यायची येतात.
हम्म आणि
काय जावला तर हजार रुपयाचा वाकडा जातो. अरे अरे
हम्म
आणि ड्रिंकिंग
ड्रिंकिंग नाही हे विमल, ओनली विमल.
मला कधी दिला?
हा
मला दिला होता
आता दिला, आता दिला नाही.
विमल आधी रे, हे सगळे जमतात ना सगळे मुंबईत चाकर.
पण पण बाबू
आम्ही पुढे आलो ना नवीन चाकर मग का फायदा
बाबू तसं ना तसं ना
देतात पण हा मला मला नाही कोण म्हणणार नाही
बाबू ड्रिंक तू ड्रिंक उडग्या माणसाने देतोस रे,
कुणाला
<laughs>
उडग्या माणसाने, आमच्यासारख्या माणसाला देणार असं नाही चालत बाबू.
हो होता तर हाजीर तो वजीर काय रे हो बोल.
श्यामबाई पण मासे पकडतायत हा. भेटला की?
हा भेटला भेटला, जरा छोटा आहे पण भेटला, प्रयत्न केला.
हम्म, हाय मोठा आहे श्यामबाई पण एकदम.
मोठा आहे. तर हे आम्ही त्याच्यामध्ये टाकतोय सटप्यात.
हम्म, टाका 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 फटाफट फटाफट. श्यामबाईचा प्रयत्न फसलाय मित्रांनो, कंटिन्यू राहा, उसको छोडो मत. भेटला
एक भेटला
भेटला ना, प्रयत्नाला यश.
मोठा होता तो, मोठा होता.
हम्म बघूया, दाखव. हम्म
दोन्ही
हे विकास, अरे मासा खाली आहे बापू का म्हणतात मासा खाली आहे,
असू दे असू दे, थांब जरा, थांबा तुम्ही.
हे बघ
बोलवतायत रे.
हा आम्ही येतो बा तिकडं.
काढला
बाहेर जायचं नाही.
कसबी आहेस तू.
मी कसं मारतो बाबूला जाणार टाकतोच चालेल.
तू नको.
सोडणार कसा?
काय मोठा आहे,
जात मग. हा काय मासा
कडक आहे.
जायला
मित्रांनो मासेमारी चालू आहे बघा. थंडी लागायला लागली.
ते घनश्याम सुंदरम. आज किती उशीर काय करताय?
किती उशीर मासे भेटायला लागले ना, पाणी भरपूर.
पाणी आहे तिथे ना,
आता पाणी आणि
तर मित्रांनो अशी वाट काढत काढत जायला लागतंय. श्यामबाई बघा,
मासे पकडून नाथ नाथ खुळा नाथ खुळा
मासे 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 हवे, मासे हवे. हम्म चला बघा काय आम्हाला पुढे पाठवत नाही.
झालं मासा.
हम्म मासा बाचाकतो. हम्म
दाखव.
बापूचा फोटो मार
बाबू भेटला काय?
बापू का भारी
भेटला.
छोटाच काय भेटला काय बाबूजी?
मस्त पकडला.
चांगलंच हा.
हा मला पण एक भेटला चांगला.
ए?
चांगला म्हणजे नॉर्मल आहे,
हम्म
हम्म.
Medium medium. पागऱ्याच्या हात म्हणून बघितलाय? हे बघ, इसको मछली बोलता है. मछली मतलब फिश, फिश फिश मतलब माशा.
हम्म हम्म
ये देखो अभी ये निकलने का है इधर का. ये देखो ये वालू में है, ऐसा पकड़ा है देखो.
हम्म
अभी धोया, अभी डाल रहा है. एक नंबर, एक नंबर बाबू, एक नंबर.
हम्म.
भेटा नादच खुळा.
दांडकी दांडकी.
मस्त, एक नंबर.
यस.
बापू काकाने पण सॉलिड पकडला आहे.
हम्म.
मोठा मोठा मोठा. हम्म
हम्म.
बापू काकाच्या भाषेत ह्याला म्हणायचा मासा.
हे खवळा खवळा मासाचं पिल्लू, खवळ्या मासाचं पिल्लू आहे ते फडफडतंय.
हम्म हम्म
आणि आता आम्ही पिशवीमध्ये टाकणार आणि पुढे दुसऱ्या मासे म्हणे आहे ना.
हम्म बरोबर.
मोठा आहे. मित्रांनो, एक ग्रुप गेलाय पुढे आणि आम्ही आता पाठून जातोय. शंभाई या.
आलो आलो, अडचण नाही रे, अडगळी अडगळी जागा आहे.
अडचण ते काय आता चौकस.
नवीन मुंबईवरून आल्यानंतर जरा हेच ते सवय नाही ना मुंबई.
हम्म
कालच मुंबईला आलोय.
चला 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 पटापट.
निघतो. दुसरा ग्रुप पुढे गेला का?
हम्म चौकस. हा,
ओके.
दोन नदीमध्ये चुकामुक झाली ना,
ते होऊन देतो तुम्ही
अरे आम्ही पाठी गेलो परत आणि परत वरती आलो.
कशाला कशाला माहिती ना आम्ही तुम्हाला
मग तुम्ही तर सांगायला पाहिजे होतं ना.
तुम्ही ह्या जागी इथं आम्हाला भेटायला पाहिजे ह्या जागेवर. आम्ही तिथे होय ना बाबू, किती आम्ही बाहेर पडला आणि परत खाली गेला.
हम्म
हा बल भांगला, पाणी गेला आतमध्ये, तो चालूच राहत.
मिळाली
मिळाली मिळाली मिळाली मिळाली. सोड तू डोकं धरून मी सोडतो इथला.
तो आता डोकं धर, सोडू नको.
बोललो ना काढ.
डोकं धर.
आणि सोड सोड.
काढ वरती.
हे असा व्हायला पाहिजे. धर पिशवी धर पटकन.
असं पाहिजे लक्ष.
एक नंबर लक्ष कसा आहे, धर पटकन पिशवीत.
जर हम्म,
परत टाकला तर भेटणार नाही ती. बाला घे कसा मारला मग.
अरे का टाकशील?
आणि दाखवणं पण महत्वाचं आहे ना.
हे घे. याला माहिती आहे.
तर मित्रांनो दमायला झालाय आणि आता परतीचा प्रवास बस झाला.
मुंबईची चाकरमानी,
मुंबईचे चाकरमानी हे आलेले आहे तिथे,
मुंबईत मुंबईत चाकरमानी बसले, दमले,
ते बॅटरी बॅटरी बुडली
बसले तिथे,
थकाय झाला खूप.
थकायला झाला,
दगडातून पडायला होतं ना, दगड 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 खूप आहे, त्याच्यावर पडायला होते.
पडाय होतं तर. हम्म
म्हणून आता मी आयडिया केले.
आता विकासभाई आणि बापू काका येत आहेत, ते पण आता त्यांचा पण शेवट शेवट आटपत आलाय. जायचं ना आता?
आसपास.
ते बघणं पूर्ण झाल्याशिवाय नाही.
नाही, बघणं पूर्ण झाल्याशिवाय म्हणतात ना हलायचंच नाही इथून.
होय.
मासेमारी चालूच आहे, बापू काका ऐकत नाही.
बाबू झाला
भाला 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 लवकर जा.
ऐ सवलत. भाला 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 भाला.
मित्रांनो वाम लागते.
लांब झाले मला असे लांब असले तर काय भेट
आता तुम्हीच सांगितलं इथं थांबा म्हणून.
थांबा म्हणून.
रंगात आली होती. थांब, खाली जाऊया.
जरा थांबवशील
आता विकासभाई झट्टफाट मोजायला लागलेत.
ना. वो बात नहीं है, वो तुम्हारा बात नहीं है, वो इधर का बात है.
हा, काडीव सुटली म्हणून. हा,
ये ऐसा मत बोलो तुम.
आता विकासभाई शिव्या घालायला लागलेत, वाम सुटली त्यांच्या हातातून.
विकास भाई इधर कोई नहीं है, वो भाई बम्बे में रहता है, इधर नहीं.
हा, हातातून हातातून वाम सुटलेली आहे आणि विकासभाई
हाँ
त्याच्यामुळे ते त्याच्यामुळे चिडलेले
भडकलेले आहेत,
तो गलती किसका है?
आहेत.
चिडलेले आहेत.
विकास भाई का ऍड मत करो.
ऍडव्हर्टाईज विकासभाई का ऍड मत करू बोलताय, त्यांच्या बरोबरच राहतोय. ते आता भडकलेत भडकलेत.
हा असं पाटणं राहा.
भाडा कुठं आहे?
तुम्हाला नेतो कोंडीत.
भाला भालामध्ये टाकू नका, गाव गावसणार काढली एखादी.
तुम्ही पुढे बॅटरी मारू नका, आम्हाला डिस्टर्ब होतो, डिस्टर्ब.
डिस्टर्ब होतो.
पागरा ते ठेवलंय पाणी पाया पागरा आणू काय?
काय कुठलं पाखरा?
पागरं कशा राम तिथे.
पाखरं काय करायचं आहे?
असं काय आता खाली नाही जायचं
नाही
मित्रांनो
होत
तर मित्रांनो आता मासेमारी संपलेली आहे आणि आम्ही आता चाललो आहे. मित्रांनो आता मासेमारी संपली आहे आणि आता वाट शोधत शोधत आम्ही जंगलातून कसे तरी गाडीजवळ जातोय.
दाखवा. आहे जाऊ
या
आहे इकडे तर कुवळं बिवळं येते सगळे आमच्या गावात.
चौकात चौकात.
हे सावकाश रे, काटा आहेत, काटेचं झाड आहे, खैर आहे खैर.
ये
आय जाऊ.
तिकडं म्हशीची वाटायची
हम्म
या
मग काय इथं कुठं म्हशी उतराय मरायची.
ती कुठली वाट कुठली हो, कुठे आला तो कुठेतरी बाहेर पडलाय कुठेतरी.
हा
ठीक आहे वाट पुढं.
बापू आहे ना, बापूला पाहिजे ना.
ये अरे ह्या अडचणीत कशा आलो आहे मी.
मग इकडे कशा मारा आला?
काट्यात मी होय, काट्या बापू तिथे काटा आहेत बापू, काट्यात हात नको लावू.
अरे इकडे खाली वरण होती वाट.
माहिती
बापूला घे रे, म्हातारा माणूस आहे.
ये
माता राहत काय माती ये
तो इकडे कुठे आला मारा रांड.
<laughs> ए सावकाश या.
दाखव रे
हम्म
माझं आज तिकडे बघ आता गाडीवरनं
मासे. नाथ खुळा,
मासे खावा मासे.
नाही आला तुम्ही
नाथ खुळा आला रस्त्यावर आलास.
जाते रस्त्यावर.
कुठे गेला का
थांब दाखवतो रे त्याला पण काय सर, तू पण काय.
तू? असेल तो लारासारखा मला लारा शिकवला हे सगळं मासे शिकारी.
अरे जवळ
मी आला रांड घेऊन आला.
हा बघ कुठला लपून लपून जातोय तो. ते काटे पाहिजे तिकडे, काटे पाहिजे ते काटे तिकडं, पहिले तिकडं काटे आहेत.
बापू आला काय?
वाघ जरा
बापू
अरे नदीच्या देखत गेला.
तो काट्यावर याला सगळं बघितलं नाही.
हे रांड घेऊन आला.
अरे तू तिकडे बरोबर जातो तू वर.
वर जायला
ए नको जा तिकडे, लय अडचण आहे.
नाही नाही थांब माग ना.
इथे मागं फिरा.
हे बघ हे हे आहे ना इथं जरा पुढं या गेलास ना का पुढं वाट आहे बघ. ए पुढं वाट आहे इथं.
काय पडत हे माश्यासारखं झालं याला कांड
रांड घेऊन सायंद्राच्या वाटा.
रस्त्यावर तिथे गेला असता त्या साईडला मग.
ए तिकडे जाऊया, रस्त्यावर जाऊया तिकडे मागणं मागाच्या वाटेल.
ते कोणाचा झाड आहे?
ना इथं बाहेर पडलं ना का वाट आहे तिथं टाकू तुया. परत खाली आलो
हा आलो,
बापू डाव्या खाली ये, डाव्या खाली
आता येतो रे
येतो का बापू? बापूला
कसं तरी वाट काढीत काढीत आलेलो आहे आता रस्त्यावर.
हा
आता काय करूया बापू?
गाड्यांजवळ.
जाऊया ना
आपल्या गाड्या
मग हे होताय नको सगळ्या पिशव्या
हा तिकडे जाऊया.
तिकडे आपल्या इथं.
हो
हा चला आपल्या ब्रिज जाऊया.
ब्रिजवर नाही ते आपल्या
बाबू जरा विमल तरी दे सगळा कोणी सगळा.
काय मिळेल रे?
होत नाही.
जंगलातून हे बघा, हे सगळे कडे लागलेत आमचं आणि हे ठेवतो
अभी बोल.
मित्रांनो जंगलातून ना, हे बघा हे सगळे कडे लागलेत.
वो हमको विमल मागताय.
मागे फिरा मागे. हा हा.
हा इकडे पूर्ण कॅमेरा मार व्हिडिओ
बायको म्हणेल काय माहितीये कुठे लोळाय गेला होता.
मुंबईवरून आलो पण मला भजी भेटली.
भजी भेटली.
पूर्ण कोंडीतच पूर्ण पा आंब्याची झाडाची फांदी पकडली आणि झाडाची फांदी तुटली आणि मी डायरेक्ट कोंडीमध्ये, बूट एकीकडे मी एकीकडे, अशी परिस्थिती. हा नाथ खुळा.
माथ्याचा
बाबू तुला अजून वर रिटर्न मारतो, पण बाबू मला जाऊ दे, मरू दे.
नाही, मला सवय यांच्याबरोबर, मी काय आमचा याच्यावर.
एक नंबर आंगड्या तसेच टाकले
तर मित्रांनो आत्ता आम्ही आलोय आणि बघूया किती मासे मिळतात ते.
ते तीनच आहे.
ते ताटली घेऊन ये.
अभी रुको, अभी वेट वेट वापिस है.
हां
वापिस.
अरे ये नहीं, ये टब लेके आओ, थोड़ा सा टब.
ते जरा मोठा आहे.
टब मतलब क्या होता है?
तुमची बॅटरी अप्पा बंद करा, त्याच्यामुळे तुमचं तोंड दिसत नाही.
तोंड दिसत नाही माझं.
आता
आता दिसतंय.
सरळ करा हलवून.
बाबू मला इथे बॅटरी
अरे मी कधी कधी बाबू हा
आता मला दिसणार नाही वाचाय बिचाय काय, मारती पण दिसणार नाही वाचाय बिचाय.
कधी
सुदूर बुदूर व्हायला पाहिजे एक दिवस.
इधर मागता है.
हे रे अं, पादरी काढ माझ्या ते काढून द्या.
अरे पागरा असं टाकू नका बाबा.
कधी
हम्म अभी वो, वो उंगली तोड़ा है, वो दिखाओ ना पहिला.
मार खाया. हे अभी
मारले.
तर मित्रांनो आम्हाला एवढे मासे मिळाले.
बाबू बॅटरी बघ, ही बॅटरी अशी ही बघ, ही बॅटरी वर मासा पकडा गेला.
हम्म.
श्याम दोन तीन वेळा
हे वाम आहे.
श्याम सुंदरनाथ तू वाटलं
पाय घसरला सांग.
चष्मा नाही माझा.
मोठं मोठं
मोठे मोठे पातक्या तेवढ्या बाहेर काढले.
तुला मी निवडून देतो वाटलं, बाकीचं तू कर काय.
हम्म?
उसको क्या बोलता है? कडिया. कडिया कडिया मतलब एक खजुआ.
हां
खजुआ खजुआ की काय म्हणताय
हम्म. हम्म,
ते स्वेटर आणलं नाही, स्वेटर तिचे कडी काढायचं नाव दिवस दिवस
माझा नको घालू.
सगळे एकदम खपून गो, थोडीशी बाकी ठेव, मग मी सांगतो तुला काय ते.
कशाला? एक दोन तीन चार ना.
चार घाल तू. तुम्ही अजिबात काय खाणार नाही.
नाही नाही माझ्या घरात म्हणजे
वो मछली खाने का कौन है?
अरे क्या
खाच्या मी
आम्हाला
खाणेवाला कोण
वो भी मदद करो.
मार्गशीर्ष.
वो मछली खाता है कौन?
नाही एकच भेटलं.
म्हणजे
हम तो अभी एक महीने के बाद आया है, इतना मछली मिला है, वो ओरिजिनल मछली है.
मला पण भेटलेला नाही. तू कुठे भेटलाय? कार
माहिती मला, पण मी तर खात नाही आणि घरामध्ये पण खाणार नाहीत रे.
ओरिजिनल दो.
काय ते मी हा मारलेला खाच्या आणि असेल बरी त्यात.
मार्गशीर्ष आहे ना, मार्गशीर्ष आहे आपल्या नको आहे ना.
हे कमी जास्त होऊ दे, त्याच्याबद्दल काय आम्हाला टेन्शन नाही.
हो आम्हाला ते काय खाणार नाहीत ते घरात, तुम्ही घेऊन जावा.
हे दोन एकदम कमी आहेत, त्याच्यावर दोन दोन टाकून दे.
तोय बघतोय तो <laughs> बघतोय पण बघ आता.
बाबू
तेच मी सांगितलं तू.
उपेश ए हे बघ तुम्ही मस्करी करताय.
मच्छी मी पाहतोय
बाबा बारीक काढ, बारीक करतो.
ए ए बारीक नको, मला साफ करायला मला लागतील.
येतो येतो
अरे खा, मुंबईत ना आलास ना, कर ना साफ.
बाबू, ते आम्हाला सांग
उलट बारीकच चाललं रे.
बारीक चांगले खायला.
बापा, हे बघ हे बघ तुला
अरे हे बारीक घ्या बरोबर.
हे का
मला वाटलं मोठाच आहे.
आम्हाला चारच मासं भेटायचं मला हे.
हो
मग मग काय उपयोग?
हे
होय होय ना, पण तुला सांग.
मी असं नाही करीत. हे बघ माझ्या मला बापूच एक नंबर.
हे घे.
एक नंबर मला हे घ्या तुम्ही.
ते कशा निवडतो आता घेऊन जातो.
ते पातक्या काय करायचे?
अरे पाचक्याच चांगल्या.
अरे ते पिशवी द्या मला.
हे घे.
अरे ये श्याम, ते पाचक्या चांगल्या बरोबर.
हम्म?
टाक टाक टाक.
तुझे उपकार थोर गुरुराया, बघ गुरुराया कसा खाला.
लागले जोरात.
कसं कुठं खाल्ला?
बापू काय टेन्शन नाही ना?
खाल्ला त्यांनी.